वैरी चित्त नाही, एवढं मन वाईट असतं, एवढं मन वाईट चित्त. एखाद दिवशी टेन्शन आलं म्हणजे वाटतं खरंच कुठं तर जावं, पण कुठं जायचं? विचार चौकंड विचार करावा लागतोय. आपण जर आता गेलो तर मग आपले लेकरा येते, जित्राबा येते, रानात पिका येते, किती विचार करायचा. देवाला दिवा लावला आणि बसली दारा काढून शिना. सकाळी म्हैस न्यायला लागलो तर म्हैस नेऊ दिली नाही, पण सकाळी कुठे गेल्या तर अजून आलं नाही, तर फोन पण उचलं ना. तर काळजी लागली या, काय करावं या माणसाला काय नाही, मलाच काय कळलं नाही. कुठे गेले तर काय, किती वेळा मी फोन केला असं पण फोन म्हणून उचलला नाही. मी जरा बोलली निबार त्यांना परत, म्हणजे तसेच घेऊन चाललो होतं ती रे म्हैस, नेऊ दिली नाही. जावं म्हणलं कुठं जाय तिकडं, येऊ नका माघारी. रागाची मी पण बोलली, पण आता काय मी काय करू सांगा तुम्हीच. हे असं करत्यात हं? किती त्रास होतोय त्यांना कसं कळत नाही. जीव तोडून सांगते बरं का, तसं वागू नका, नीट राहावा. तर नीट राहावा म्हणलं की जास्त करत्यात या माणसाचे काय म्हणते नाही तसं सहनशीलता बघायला लागले ते. कवा सकाळी गेले तर अजून पत्या नाही, कुठं येतं काय, कुठं का असणार तर किती का वाजना तर आलं म्हणजे मग काय टेन्शन नाही. नको वाटतो, खरंच नको वाटतं, भांडण नको वाटायला लागलंय मला. ही रोज रोज त्यांचं का नाही ती नवीन नवीन रूप बघून शिना अंगावर काटा येतोय माझ्या. मग कुठपर्यंत त्यांना आकळू सांगा, कुठपर्यंत आकळ्या तरी पण त्यांची सवय जाय नाही. दमली मी बाबा आता. हं? कामाचा नाही वैताग येत, किती पण काम असू द्या, कामाचं काय नाही वाटत. पण काय म्हणते ती नाही तसं ही मेन आपला माणूस नीट नसला ना मग कशावर मन लागत नाही ना, कामावर ध्यान लागत नाही. पोरं आता आले ती, पोरांना अंधारात दूध वाढाय पाठवले, जावा म्हणलं, गेले ती दोघ जण. पोरं विचारत होती मम्मी पप्पा सकाळी गेले तर म्हणलं अजून तर काय आलं नाही. तर मला तर काय त्यांना लय वाईट बोलू वाटत असेल का, पण ती करते तर तसं राहते तर वागते तर मी तर काय करू. मस्त टाळाटाळ करते, वाईट बोल वाटत नाही त्यांना. जरी बोलायला लागलं तरी त्यांनाच बोलते, गबसा म्हणते, गबसा म्हणल्यावर तर मग जास्त चालू करतात.
अहो त्यांचा रुपया म्हणून मी खर्च केला ना, एक रुपया त्यांचा खर्च केला ना. हाय असं ठेवले तर पैसे. मला पण कळतंय काय एवढी येडी नाही मी. लेकरं आहे ती दोन, त्यांना देणं हाय, मी नाही म्हणत नाही. पण आज ती जर पैसे मी आता ह्या स्थितीला जर त्यांच्यापाशी दिलं तर ती देणंवाल्याचं पण ती देणार नाही. तर का कुठंतरी असं आता दाप यायला लागले तर त्यामुळं आता ती कसं असतं, एकदा ना डोक्यात शिर बसली ना ती बसलीच. मग आपण किती पण समजून सांगा फरक पडत नसतो काय. पण किती बघा की किती असं काय चांगलं चालू झालं की असं काय तर वाईट झालेलं आहे. आपण इतरांसंग किती पण चांगलं राहावा, पण ज्या वेळेस आपल्यावर वाईट दिवस येते तर आपण जरा काय इकडे डगमगतो हवा, आपल्या संग कोण नसतंय. आणि दुसऱ्यावर जरा वाईट वेळ येऊ द्या की लगे आपण उभा राहतो, तिथंच आपण चुकतो. आपण सुद्धा घट राहिलं पाहिजे, एकटं राहायला शिकलं पाहिजे. एका हाताने टाळे वाजत नाही म्हणते ती, खरं एका हाताने टाळे वाजत नसते. सकाळी स्वयंपाक केलेला नख सुद्धा बुडवलं नाही, त्यात खाल्लं नाही ना पिल्लं नाही. काळजी लागली या त्यांना. फक्त मी म्हणली जावा, ह्याचं वाईट वाटायला लागले मला. कुठं इथं काय किती वेळा मी फोन केला असेल दिवसातनं, पण त्यांनी फोन म्हणून उचलला नाही. काय काय मनात येत असेल सांगा तुम्ही. वैरी चित्त ना एवढं मन वाईट असतं, एवढं मन वाईट चित्त. एखाद दिवशी टेन्शन आलं म्हणजे वाटतं खरंच कुठं तर जावं, पण कुठं जायचं विचार चौकंड विचार करावा लागतंय. आपण जर आता गेलो तर मग आपले लेकरा येते, जित्राबा येते, रानात पिका येते, किती विचार करायचा. आज नाही तर उद्या बदलत त्याला दिवस, आज नाही तर उद्या सुधारत्याला काय तर बदल होईल. पण ती बदल व्हायच्या ऐवजी जास्त वाढतंय. आता बघा 2 दिवसावर, 2 दिवस, हा 2 दिवसावरच आली या गावची माहेरची जत्रा, यात्रा आहे. तिकडं जायचं त्यांना पण मी सांगितलं होतं तिकडं जायचं आहे, त्यांना पण आईचा फोन आलता. ती फोन आल्यावर तर नाही तसलं बोललं. तू सांगितलं असं तुझ्या आई बाप मला बेवडा म्हणते ती, मला कशाला बोलवते ती. अहो कसला जरी असला तर त्यांचा जाव आहे, कसं का असं ना मग कोण बोलत नाही सांगा रागाच्या चिठ्ठीत? मुंगीला राग येत आहे, मग ह्यांना दुसऱ्यानी बोलल्यावर वाईट वाटतंय आणि हे जेव्हा दुसऱ्याला बोलते तेव्हा वाईट वाटत नसेल का? त्यांची मनं दुखत नसतील का? ह्याचा विचार करत नाही तो. फक्त ह्यांना कोणी वाईट बोलायचं नाही, ह्यांच्यावर कोणी बोट ठेवायचं नाही. बराबरची कशी आहे ती, कशी राहते ती, आपल्या संग इरस करते ती, आपण पण ईर्षीनं राहावं असं कळत नाही त्यांना. आपली लेकरं खाय प्यायला आले ती, त्यांना कुठल्या गोष्टीनं कमी पडू नये, लोकांच्या तोंडाकडे त्यांनी बघू नये. देवाला एकच प्रार्थना आहे माझी तर बघा, मला किती त्रास व्हायच तेवढा होऊ द्या, पण माझे लेकरं सुखात राहावं, त्यांना कुठल्या गोष्टीचा त्रास होऊ नये, कुठल्या गोष्टी. मी स्वतः घरी बांधली म्हैस, त्यांना म्हैस नेऊ दिली नाही. आता म्हैशीला 1-1.5 महिना टायमिंग आहे, लेकरांना दूध दुभतं होईल, दुधासाठीच घेतली आपण. काय ते रोख पैसे दिले तर आणली असं नाही, डेअरी कंडच घेतलेली होती आणि ती फिटली पण म्हैस. तुम्हीच सांगा, दावणीचं चांगलं जित्राप जर असं जाऊ दे कुणाला तर जाऊ दे वाटेल का? कुठली पण माझ्या ठिकाणला कुठलीही बाई असू द्या, जाऊ देईल का ती? आडवी पडणार, काय काय तिच्याच्यानं होता होईल एवढं ती करणार, पण ती दावणीचं चांगलं चित्राप जाऊ देणार नाही. आज कशी का असं ना माझी लक्ष्मी आहे ती. पडत्या काळात तिनं मला आधार दिलाय. माझ्या लेकरा बाळाला असू मला असू, तिच्या दुधावर मला दुधावर एक करते एक टायमाला माझं घर चाललंय त्या दुधावर निसत्या. मग तिला मी कशी जाऊ देईन सांगा तुम्ही, कसं जाऊ देईन तिला? म्हैस लांब जर मी असली तरी तिथनं वरडती, लगी ओळखते आवाज ती. कधी सुटलंय कुणाच्या धानात गेलंय असं तर नाही. जित्राब चांगलं असलं का नाही माणसाला नाही होते आपल्यापासून लांब करू वाटत. माझी सगळी जित्राब तशी आहे ती. उठलं की माझा दिवस त्यांच्यापाशीच आहे, येळभर त्यांच्यापाशीच. शान असू द्या, वैरण काडी पाणी झाड लोट काय एक नसतंय, पण ही कळतच नाही. तिथंच माणूस घेऊन जातंय. खरंच आपलं काय नाही इथं, भाड्याचं घर आहे ही, कधी खाली होईल सांगता येत नाही.